नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मोरगाव फाटी मैदानामध्ये सेमी क्रमांक किती, मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत आपला सर्वांचा लाडका बकासूरचा सेमी क्रमांक सांगणार आहे. तसेच वेगाचा शेवट सर्जाचा सेमी सांग क्रमांक सांगणार आहे. तसेच बकासूरच्या दावणीतील साम्राज्याचा सेमी क्रमांक सांगणार आहे. तर भावांनो, लाईव्हमध्ये थोडे थोडे अडचण येत आहेत, पण मी तुम्हाला या तिन्ही नंदींचे मी सेमी क्रमांक एकाच व्हिडिओत सांगणार आहे. तर सर्वप्रथम वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती? वेगाचा शेवट सर्जा आणि संभाजीनगरचा हारण्या ही जोडी आहे. तर सेमी क्रमांक तीन मध्ये तास सात वर सेमी क्रमांक तीन मध्ये तास सात वर वेगाचा शेवट सर्जा आणि हरण्याची गाडी असणार आहे. तसेच बकासूरच्या दावणीतील साम्राज्याचा सेमी क्रमांक किती? साम्राज्याचा पैरा आहे विराट, नाशिकचा विराट. साम्राज्य आणि नाशिकचा विराट सेमी क्रमांक चार मध्ये तास पाच वर सेमी क्रमांक चार मध्ये तास पाच वर साम्राज्य आणि विराटची गाडी पलताना दिसणार आहे. आणि बकासूरचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, सर्वांचा लाडका बकासूर आणि भवानीची गाडी आपल्याला पलताना दिसली होती. तर सेमी क्रमांक सात मध्ये तास दोन वर सेमी क्रमांक सात मध्ये तास दोन वर बकासूर आणि भवानीची गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. बकासूर आणि भवानीची गाडी बघण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल सेमी क्रमांक सात पर्यंतची. आणि वेगाचा शेवट सर्जा सेमी तीन मध्ये आणि साम्राज्य सेमी चार मध्ये. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद भावांनो.